नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय सर्वोदय अकॅडमीच्या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. आणि मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात, खरं तर ज्या जाहिरातीची मुलं खूप आतुरतेने वाट पाहत होते, ही जाहिरात फायनली आलेली आहे. तसं बघायला गेलं तर 1 तारखेला ही जाहिरात वर्तमानपत्रांमध्ये प्रदर्शित करण्यासंदर्भातले सुद्धा नियम आपण पाहिले होते. आणि आता ही जाहिरात जी आहे, आता बऱ्यापैकी सगळ्या जिल्ह्यांची जाहिरात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते किंवा आपण पाहतोय की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे पोलीस आस्थापनेमधील वेगवेगळ्या पदांवर जी काही भरती होणार आहे, ही भरती जी आहे ती आता सुरू झालेली आहे. तिची जाहिरात तुम्हाला पाहायला मिळाली, तिच्या जागा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहेत. ओके, चला तत्पूर्वी एक सगळ्यात महत्वाची सूचना सर्वांना या ठिकाणी मी देऊ इच्छितोय. सगळ्या विद्यार्थी मित्रांना एक महत्वाची सूचना की विद्यार्थी मित्रांनो, ही जी पोलीस भरतीची बॅच आहे आपली, ही बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी आपण लॉन्च केलेली आहे. मुळात 1599 असलेली ही जी बॅच असणार आहे, ही बॅच तुम्हाला मात्र 499 इतक्या किमतीमध्ये ही बॅच तुम्हाला मिळत आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच असणार आहे, म्हणजे तुम्ही लाईव्ह सुद्धा लेक्चर पाहू शकता आणि काही कारणामुळे जर तुम्हाला हे लेक्चर रेकॉर्ड बघायचं असेल तर हे रेकॉर्ड पण बघू शकता आणि कितीही वेळेस बघू शकता, तशी काही काळजी करायची गरज नाही. ही ऑफर तुम्हाला काहीच दिवसांपर्यंत अवेलेबल असणार आहे, लक्षात ठेवायचं. जे विद्यार्थी या आगामी येणाऱ्या 3-4 दिवसांमध्ये ऍडमिशन करतील या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच मात्र 499 मध्ये असेल, नंतर मात्र ह्या बॅचची फीस वाढवली जाणार आहे. मित्रांनो, ह्या बॅचमध्ये तुम्हाला मराठी, गणित, बुद्धिमापन, सामान्य ज्ञान असेल आणि चालू घडामोडी सोबतच या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची विशेष माहिती, कारण आता या ठिकाणी आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यानुसार सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण करायच्या आहेत, ती सुद्धा माहिती तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. ओके, चला, येस, आरोग्य सेवकचे क्वेश्चन आन्सर घ्या, चालेल. आपण संध्याकाळी आरोग्य सेवकच्या अनुषंगाने सुद्धा क्वेश्चन आन्सर जे आहेत ते सुरू करू, काळजी करू नका. कारागृह असेल, आरोग्य सेवक असेल, त्या अनुषंगाने पण सुरू करू. ज्या प्रकारे तुम्ही प्रतिसाद देताय त्या प्रकारे आम्हालाही काम करायला अजून बळ मिळतं. ठीक आहे, चला बघा मित्रांनो, ही बॅच आहे, या बॅचला लवकरात लवकर तुम्हाला जॉईन करायचंय. यासाठी तुम्हाला काय करायचंय, सर्वोदय अकॅडमीचं आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्याच्यामध्ये पेड कोर्सेस मध्ये तुम्हाला जाऊन या ठिकाणी पोलीस भरती नावाची जी बॅच आहे ती बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. येते लक्षात ना? ठीक आहे ना. आता ही वेळ जी आहे ती वर्दी घेण्याची वेळ आलेली आहे. आलं लक्षात? ज्या गोष्टीची वाट आपण पाहत होतो ती गोष्ट आता आपल्या जवळ आलेली आहे. ठीक आहे, त्यामुळे आता कुठेही आपण कमी पडायचं नाही. आजपासून आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे, आपल्या ग्राउंडला आपल्याला सुरुवात करायची आहे. नक्कीच काही मुलं ग्राउंड तर अगोदरपासून करतच असतील, पण इथून पुढे तुम्हाला ते करणं गरजेचं आहे. नेमकं ही जाहिरात काय आहे हे थोडक्यात समजून घेऊया. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोलीस भरतीच्या अनुषंगानं जी बेसिक माहिती असणं गरजेचं आहे ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. सेशनला सगळ्यांनी लाईक करायचंय, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायचा आहे. ओके, अगदी जाहिरात कशी आहे हे सगळं पाहायचंय. जिल्हानिहाय माहिती तुम्ही सांगणारच आहे. महिलांनी कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले पाहिजे, पुरुषांनी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, अगदी त्यांच्या प्रवर्गानुसार कुठे कुठे फॉर्म भरले गेले पाहिजे या संदर्भातले सुद्धा विश्लेषणातील लेक्चर जे आहेत ते उद्या आणि परवा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. चलो बघा, आता यामध्ये तुम्हाला लक्षात घ्यायचं बघा, पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके कार्यालयाअंतर्गत या ठिकाणी तुम्हाला बघा 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्याबाबत या ठिकाणी 28 तारखेला एक आपल्याला परिपत्रक जे आहे ते पाहायला मिळालं. यामध्ये सांगितलं होतं की उपरोक्त विषयात अनुसरून कळवण्यात येत आहे की 2022-23 ची भरती आता पोलीस शिपाई संवर्गातील पदाची माहिती या कार्यालयात सादर करण्यात आली आहे. सन 2022-23 ची रिक्त असलेली पदं भरण्याकरता जाहिरात देण्याबाबतचा विहित नमुना सोबत जोडलेला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक 1 मार्च 2024 च्या वर्तमानपत्रामध्ये सादर करावी असं त्यांनी सांगितलं होतं, बरोबर. आता बघा, ही जाहिरात आता या अनुषंगाने आपल्याला पूर्णपणे मिळालेली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता यानुसार जर बघायला गेलं तर बघा, इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की आता जे तुमच्या मनातले बेसिक बेसिक प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न या लेक्चरमध्ये कव्हर केले जाणार आहेत. तुम्हाला जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तुम्हाला अगदी बेसिक बेसिक पासून सगळे प्रश्न तुमचे इथं कव्हर केले जाणार आहेत. ठीक आहे ना, त्याचा म्हणजे असं नाही की पात्रतेचा वेगळा वेगळा लेक्चर बघा हे असं नाही, सगळं तुम्हाला याच्यातच कळेल. आता पात्रता असेल, आरक्षण असेल, येते लक्षात ना, वयोमर्यादा असेल, अभ्यासाच्या पद्धती असतील वगैरे वगैरे सगळं सगळं यामध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे सेशनला सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचं. बघा, या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे की या ठिकाणी ते म्हणतात की हे जे काही रिक्त पदे आहेत हे भरण्यासाठी आवेदन पत्र संगणकीय प्रणालीद्वारे म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला अर्ज सादर करायचे, फॉर्म भरायचा आहे. कधीपासून कधीपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख आहे बघा, 5 मार्च 2024 ते 31 मार्च 2024, 5 तारखेपासून ते 31 तारखेपर्यंत, 5 ते 31 तारखेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. फॉर्म कसा भरावा या संदर्भात सुद्धा लेक्चर घेतलं जाणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. बघा, यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्यांनी अजून काही सूचना दिलेल्या आहेत. उमेदवारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने हे आवेदन अर्ज सादर करण्याची सुविधा तुम्हाला या ठिकाणी पोलीस रिक्रुटमेंट 2024 बघा माहित .org या ठिकाणी तुम्हाला काय करायचे आहे, या लिंकवर तुम्हाला आपण त्याला म्हणूया की तुमचे फॉर्म जे आहेत ऑनलाईन फॉर्म इथं ओपन होणार आहेत, हे लक्षात ठेवायचं. आता बघा, उमेदवार एका पदाकरता संपूर्ण MAHARASHTRA राज्यात फक्त एकाच घटकात अर्ज करू शकत आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, इथं मुलांनी खूप सारे प्रश्न विचारले होते की सर दोन दोन जिल्ह्यात फॉर्म भरता येईल का?
एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. हे काय म्हणतायत, उमेदवार एका पदाकरता, मग पोलीस शिपाई असेल किंवा वाहन चालक असेल वगैरे वगैरे, उमेदवार एका पदाकरता संपूर्ण MAHARASHTRA राज्यात फक्त एका घटकातच अर्ज करू शकतो. संपूर्ण MAHARASHTRA राज्यात त्याला एका जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. येतं लक्षात नाही, एकाच दिवशी परीक्षा होणार आहे हे देखील लक्षात ठेवा, ठीक आहे ना. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट नमूद करणं गरजेचं आहे. उमेदवारांनी चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर तुमची रद्द केली जाऊ शकते. ओके, बघा, शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी. विद्यार्थ्यांचा दुसरा प्रश्न होता की सर पहिले ग्राउंड होणार का लेखी होणार, त्याचं उत्तर इथंच मिळालंय. बघा काय सांगितलं की सगळ्यात प्रथम 50 गुणांची शारीरिक चाचणी, पहिले तुमचं 50 मार्काचं ग्राउंड घेणार आहे. आलं लक्षात ना, पहिले तुमचं काय आहे, 50 मार्कांचं ग्राउंड आहे. येस येस, लवकरात लवकर हे हा ग्राउंडच्या नंतरच्या कालावधीत ते असणार आहे, हे लक्षात ठेवा. बघा, त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार. मी तुम्हाला मगाशी सांगितलं ही पोलीस भरतीची जी काही लेखी परीक्षेचं नियोजन आहे हे एकाच दिवशी आहे, त्याच्यामुळे एकच उमेदवार दोन दोन जिल्ह्यात फॉर्म भरतोय फायदा होणार नाही. एकाच दिवशी परीक्षा असल्यामुळे तुम्ही एकाच जिल्ह्यात व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. मुलांनी कोणत्या कॅटेगरीमधून कुठे कोणत्या जिल्ह्यात फॉर्म टाकावा आणि मुलींनी कोणत्या कॅटेगरीमधून कोणत्या जिल्ह्यात फॉर्म टाकावा, आलं लक्षात ना? तुमची जी कॅटेगरी आहे आणि तुम्हाला कुठे फॉर्म टाकायला योग्य पडलं पाहिजे या संदर्भातला विश्लेषित व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला उद्या तुम्हाला पाहायला मिळतोय. येते लक्षात ना, उद्या दुपारी 1 ते 1:30 या वेळेमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी त्याचप्रमाणे मुलांनी फॉर्म कुठे टाकावा, ओके, पोरांना फॉर्म कुठे टाकायचा हे सुद्धा मी सांगणार आहे आणि पोरींना कुठे टाकायचा हे सुद्धा सांगणार आहे. त्याच्यामुळे कसलीही काळजी करायची गरज नाही. बघा, यामध्ये या अर्ज आणि ऑनलाईन आवेदन अर्ज भरण्याची जे आपण त्याला म्हणूया की बाब विचारात घेताच आवेदन अर्ज भरावा, म्हणजे तुम्हाला सरळ सरळ सांगितलं की एकाच वेळी परीक्षा होणार आहे. बरं, आता हे कळालं की शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळणं गरजेचं आहे, म्हणजे 50 मार्काचं आपलं काय आहे, ग्राउंड आहे. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, आम्हाला ग्राउंडमध्ये किती मार्क मिळाले पाहिजे म्हणजे आम्ही लेखी परीक्षेला पोहोचू, हा एक प्रश्न असतो तुमचा, बरोबर ना? आम्हाला ग्राउंडला किती मार्क मिळाले पाहिजे म्हणजे आम्ही लेखी परीक्षेसाठी पात्र होऊ. मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, 50 मार्काचं हे ग्राउंड आहे. 50 मार्काच्या ह्या ग्राउंडमध्ये तुम्हाला 50% मार्क जर पडले म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला 25 मार्क जर पडले तर या ठिकाणी तुम्ही काय होणार, तर लेखी परीक्षेसाठी पुढे सरकले जाणार. आलं लक्षात? पण लक्षात घ्या, इथं तुम्हाला फक्त 25 मार्क पडून जमत नसतं. तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला ग्राउंडला सगळ्यात उत्तम मार्क मिळवावे लागत असतात, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, त्यांनी सांगितले 50% गुण मिळणारे उमेदवारामधून संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदाच्या म्हणजे जेवढ्या जागा आहेत त्यानुसार 1:10 इतकी संख्या या ठिकाणी लेखीला घेतली जाणार आहे. किती? 1:10 इतकी संख्या, एका याच्या मागे 10 कॅन्डिडेट जे आहेत ते पुढे लेखीला सरकवले जाणार आहेत. 1:10 या होणार आहे. उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा किती मार्काची असते रे? 100 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवलेले उमेदवार जे आहेत, ओके, येतं लक्षात ना, त्यांचा आपण त्याला म्हणूया की 40% तरी तुम्हाला कमीत कमी मिळाले पाहिजे, तर पुढे विचारात घेतलं जाईल काही गोष्टी, पण ते शेवटी मेरिटवर ठरणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला 40%च्या खाली किंवा 40 मार्काच्या खाली जर मार्क पडले लेखीला तर मग संपला तुमचा कार्यक्रम, तिथंच बिघडले तुम्ही. येतं लक्षात ना? येस, तर खूप छान एक्सप्लेन करतात, धन्यवाद. बघा, सर्व पोलीस घटकांमध्ये लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेणे गरजेचे आहे. शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेले दोन निकषांच्या निकालाच्या आधारे उमेदवारांमधून एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल. ओके, हे लक्षात ठेवायचं. आता बघा, कोणती, एक तर 1:10 किंवा 50% हे दोन निकष आहेत. पुन्हा एकदा समजून सांगतो, पोरांना हे लक्षात येत नाही. तुम्हाला ग्राउंड वरून बघा, ग्राउंड आणि त्याच्यानंतर तुमचं काय होणार आहे, लेखी होणार आहे. ग्राउंड मध्ये किती मार्क पडले पाहिजे या ठिकाणी दोन निकष आहेत. एक तर 1:10 पोर पुढे घ्यायचे किंवा ग्राउंड मध्ये सरसकट ज्यांना 50% वर मार्क पडले त्या पोरांना पुढे घ्या. या दोन निकषावर हे काम करणार आहेत. ठीक आहे ना? ठीक आहे, ह्या दोन निकष 500 मध्येच आहे बॅच, 499 मध्ये बॅच आहे, येतं लक्षात ना, 499 मध्ये बॅच आहे. ओके, तुम्ही परचेस करू शकता बघा. आणि ह्या काही कालावधीमध्ये जर बॅच घेतली तर ती बॅच तुम्हाला इझिली मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा आता लक्षात ठेवायचंय की या ठिकाणी तुम्हाला 1:10 आणि 50% ह्या दोन निकषावर तिथं पुढे तुम्हाला ते विचारात घेणार आहे, हे लक्षात ठेवायचंय. डन. आता यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे की ह्या सगळं झाल्याच्या नंतर, लेखी झाल्याच्या नंतर बघा मूळ कागदपत्र पडताळण्यात येणार आहेत. कागदपत्र पडताळणी पात्र ठरलेल्या उमेदवारांचा पुढे विचार केला जाणार आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचंय. शारीरिक चाचणी, लेखी चाचणी यामध्ये मिळालेल्या गुणांचं एकत्रीकरण करून, म्हणजे ग्राउंड प्लस लेखी ह्या दोन्ही स्टेपचं या ठिकाणी काय होईल, एकत्रीकरण केलं जाणार आहे आणि मग फायनल तुमचं यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. त्यामुळे ग्राउंडला खूप महत्व आहे आणि लेखीला सुद्धा तेवढंच जास्त महत्व आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बघा, पोलीस शिपाई पदासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता, शारीरिक पात्रता, आवश्यक असलेले कागदपत्र वगैरे या सगळ्या संदर्भात आपण काय करूया, माहिती जी आहे ती पुढे आता बघून घेणार आहोत, हे लक्षात ठेवायचं. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी विचार होतो सर ते मराठा आरक्षणाचं काय किंवा वयोमर्यादेत वाढायचं काय झालं की 2 वर्ष वयोमर्यादा वाढणार आहे की नाही वगैरे, त्या संदर्भातली अपडेट उद्या आपल्या हातात येऊ शकते. ठीक आहे, 4 तारखेला ते अपडेट आपल्या हातात मिळणार आहे. ती अपडेट आली की आपण वयोमर्यादेच्या अपडेटवर सुद्धा बोलूया, त्यामुळे काही काळजी करू नका. ओके, चलो आता बघा, एकंदरीत जर जागा पाहिल्या तर जागेचं वितरण तुम्हाला पाहायला मिळेल की शिपाई पदासाठी जवळपास 10,300 जागा, त्यानंतर SRPF साठी तुम्हाला 4800 जागा आणि जेल शिपाईसाठी तुम्हाला 1900 जागा, अशा विविध पदावर तुम्हाला जागा ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. खरं तर परीक्षेचे टप्पे 3 आहेत. एक म्हणजे ग्राउंड, दुसरा आहे लेखी आणि तिसरा आहे कागदपत्र किंवा मेडिकल. आता ग्राउंड तुम्हाला 50 मार्कला आहे आणि लेखी तुम्हाला 100 मार्कला आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला टोटल काउंटिंग तुमची किती मार्कची असणार आहे, तर 150 गुणांची टोटल काउंटिंग तुमची असणार आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, हे सगळे लक्षात ठेवा बरं का. आता कागदपत्र आणि मेडिकल बघा, तुमचे डॉक्युमेंट तपासले जाणार आणि तुमचे डॉक्युमेंट तपासल्याच्या नंतर तुमचं मेडिकल होणार. मेडिकल मध्ये सुद्धा काय असेल ते पण सांगतो. आता टप्प्याटप्प्याने बघूया की ग्राउंड मध्ये काय काय आहे. बघा, पुरुषांसाठी ग्राउंड मध्ये 3 इव्हेंट ठेवलेले आहेत. 50 मार्काचं ग्राउंड आहे टोटल. 50 मार्काच्या ग्राउंड मध्ये पुरुषांना 3 इव्हेंट दिलेले आहेत. एक म्हणजे कोणता, 1600 मीटर रनिंग, नंतर 100 मीटर रनिंग आणि त्यानंतर गोळाफेक. 1600 मीटरचा टायमिंग काय आहे, आउट ऑफ टायमिंग आहे 5:10, 5 मिनिटं 10 सेकंद. या वेळेस जर का तो कॅन्डिडेट जर येत असेल तर त्याला 20 गुण देण्यात येतील. 20 मार्काचं 1600 मीटर आहे. सगळ्यात महत्वाचा मोठा बघा, इथं 15-15 मार्काचे 2 इव्हेंट आहेत. एक इव्हेंट तुमचा 20 मार्कचा आहे, त्याच्यामुळे आतापासून स्टॅमिना बिल्डअप हे करणं गरजेचं आहे. 1600 मीटर धावणं आलं लक्षात ना, टॉप गिअर मध्ये पळण्याची सवय हे तुम्हाला इथं खूप फायदेशीर असणार आहे. 1600 मीटर धावणं 5 मिनिटं 5.10 मिनिटं या ठिकाणी तुमचा आउट ऑफ टायमिंग असणार आहे. आलं लक्षात. बरं, दुसरी महत्वाचा मुद्दा काय आहे की 100 मीटर धावणं जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला 11.50 सेकंद, आलं लक्षात, म्हणजे 11 सेकंद 50, 11.5 सेकंद जे आहे ते या ठिकाणी असणार आहे. 11.5 सेकंदामध्ये तुम्हाला जर तुम्ही 100 मीटर जर क्रॉस केलं तर तुम्हाला 15 मार्क या ठिकाणी आउट ऑफ मिळू शकतात. दुसरा महत्वाचा मुद्दा गोळाफेक. 7.26 केजीचा गोळा आहे आणि तो जवळपास 8.5 मीटर इतक्या उंची इतक्या लांबीला जर फेकला तर या ठिकाणी तुम्हाला 15 मार्क मिळतात. अशा प्रकारे तुम्हाला 3 इव्हेंट आहेत, 1600, 100 आणि गोळा. आता हे जे गोळा फेक आहे त्याच्यामध्ये तुमचं मार्कांचं कॅल्क्युलेशन कसं होणार आहे, मी तुम्हाला सांगितलं की जर का तुम्ही गोळा 8.5 मीटर म्हणजे बघा या ठिकाणी लक्षात 8.50 मीटर किंवा त्यापेक्षा जर कमी गेला, लक्षात 8.50 मीटर तरी तो तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळतात. जर का समजा 7.90 ते 8.50 असेल तर 12 मार्क, म्हणजे तिथे तुम्हाला लगेच काय होतं, तुमचे 3 मार्क रिड्यूस केले जातात. त्यानंतर जर का 7, 7.5 ते समजा 7.90 याच्यात जर गोळा असेल मीटरमध्ये तर 100 तर या ठिकाणी तुम्हाला 10 गुण मिळतात. त्यानंतर 6.70 मीटर ते 7.30 मीटर 8 मार्क मिळतात. 6.10 ते 6.70 मीटर 6 गुण मिळणार आहेत. आणि त्यापेक्षा कमी पडल्यास त्यामध्ये बघा या ठिकाणी आपण त्याला म्हणूया की ते काही कन्सिडर करू नका, म्हणजे कमीत कमी 3.10 मीटर ते 3.70 मीटर गोळा जो आहे तो लांब जाणं गरजेचं आहे, हे लक्षात घेणं गरजेचं. तर तुम्हाला एखादा मार्क तिथे मिळू शकतो. ठीक आहे, म्हणजे अशी अवस्था असेल तर पोलीस भरतीच्या ग्राउंडला जाऊच नका. <laughs> ज्याचं हे पण एवढा पण गोळा जात नसेल त्यांनी पोलीस भरतीच्या ग्राउंडला न जाणं योग्य आहे. बघा त्यानंतर लक्षात घ्या, ती भरती करणं काही असं आयऱ्या गैऱ्याचा खेळ नाही, ठीक आहे ना. तिथं जिगरबाज माणसं लागतात, ठीक आहे ना, शेतकऱ्याचं पोरगं पाहिजे तिथं, तर ते भरती होत आहे. बघा त्यानंतर बघा या ठिकाणी 100 मीटर धावणे, 100 मीटर धावण्याला तुम्हाला मी आउट ऑफ टायमिंग सांगितलं 11.5 सेकंदाचा, 15 गुणित आउट ऑफ टाकू शकतो. ओके, बरं सगळ्यात महत्वाचा मुद्दा, इथं तुम्हाला सेकंद सेकंद मायक्रो सेकंद खेळ चालतो. जर 11.5 ते समजा 12.5 मध्ये जर का तुमचा टायमिंग जर असेल तर या ठिकाणी वाढला जर समजा तुमचा टायमिंग तर या ठिकाणी काय होईल, 12 मार्क होईल. 12.5 ते 13.5 झाला तर 10 मार्क येईल. 15.5 13.5 ते 14.5 झालं तर तुम्हाला या ठिकाणी काय होतं बघा, येतं लक्षात ना, 8 8 होतं. हे अशा प्रकारे तुमचं काउंटिंग जे आहे ते डाऊन होतं. 1600 मीटर धावण्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवायचं, इथं तुम्हाला 5 मिनिटं 10 सेकंद हा तुमचा आउट ऑफ टायमिंग आहे, लक्षात घ्यायचा. इथं जर का सपोज तुम्ही बघा या ठिकाणी जर का तुमचे जर का सेकंद जे आहे ते 20 सेकंद जरी जास्त वाढले तर लगेच तुमचे काय होतात, 2 मार्क कमी होतात. परत इथं 20 सेकंद वाढले, परत 2 मार्क कमी झाले, परत इथं तुमचे बघा या ठिकाणी लक्षात घ्या. ओके, मग जर का समजा 6 मिनिटं 10 इतकं जर वेळ लागला समजा, परत 20 मिनिटं वाढले 2 मार्क, म्हणजे 20 मिनिट 20 सेकंद माफ करा, 20 सेकंद वाढले तर तुमचे 2 मार्क लगेच काय केले जातात, डाऊन केले जातात 1600 मीटरला. हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो आता महिलांचं ग्राउंड, पुरुषांच्या ग्राउंडमध्ये 3 इव्हेंट पाहिले, तसं महिलांच्या ग्राउंडमध्ये किती इव्हेंट आहेत, 3 इव्हेंट आहेत, सगळे लक्षात ठेवायचं. महिलांच्या ग्राउंडमध्ये 3 इव्हेंट, एक आहे गोळाफेक, बघा आता 4 किलोचा गोळा आहे, ओके आलं लक्षात ना, गोळाफेक 6 मीटर आणि 15 मार्क या ठिकाणी आहे, ते लक्षात घ्यायचं. त्यानंतर बघा 100 मीटर धावणं 14 सेकंदात ते त्यांचं टायमिंग आहे 15 मार्काचा या ठिकाणी 100 मीटर आहे. आणि 800 मीटर जे आहे ते या ठिकाणी काय आहे बघा 2 मिनिटं म्हणजे 2.5 मिनिटं 50 जे आहे ते 20 गुणांसाठी तुम्हाला 800 मीटर आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता बघा गोळाफेक महिला या ठिकाणी लक्षात घ्यायचं बघा, हे तुमच्या मार्कांचं जे कॅल्क्युलेशन आहे ते याप्रमाणे होणार आहे. 6 मीटर किंवा त्यापेक्षा कमी 15 गुण, सर जर का 5.50 ते 6 मध्ये गेला तर 12 गुण, 5 ते 5.50 मध्ये घुसला तर 10 आणि 4.50 ते 5 मध्ये गेला तर 5. अशा प्रकारे हे मार्क काय होतं तुमचे डाऊन होत चालतात, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, येस, ओके, चलो आता बघा 100 मीटर धावणे, ओके महिला या अनुषंगाने जर विचार केला तर 14 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी तर 15, म्हणजे 14 सेकंदाचा टायमिंग टाकला तर आता या ठिकाणी लक्षात घ्या, 14 सेकंद ते 15, एक जरी सेकंद वाढला लगेच 2 मार्क डाऊन होणार, एका एका सेकंदाला तुमचे 2-2 मार्क डाऊन होत चालतात, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, 800 मीटर मध्ये बघा 2.50 सेकंद जर असेल त्यापेक्षा कमी असेल तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे 20 मार्क तुम्हाला आउट ऑफ मिळतात. 2.50 सेकंद ते 3 मिनिटं आलं लक्षात तर तुम्हाला 18 मार्क मिळतात. 3 मिनिटं ते 3 10 सेकंद म्हणजे 10-10 सेकंद जरी या ठिकाणी तुमचे वाढत गेले, ओके, तर तुम्हाला काय होतं तर इथे लगेच लक्षात ठेवायचंय. ओके, तुम्हाला 2-2 मार्क तुमचे डाऊन होत जाणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. ओके, चला आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की लेखी परीक्षा. ग्राउंड झालं, आता लेखीच्या अनुषंगाने बघूया. लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला या ठिकाणी पोलीस शिपाई असेल, कारागृह असेल किंवा जेल पोलीस असेल, ओके, या संदर्भात जर तुम्ही विचार जर केला तर तुम्हाला या ठिकाणी साधारणतः अभ्यास तुम्ही बऱ्याच परीक्षेमध्ये बघू शकता, त्याच अनुषंगाने इथं पण अभ्यासक्रम आहे, काही वेगळा अभ्यासक्रम नाहीये. तुम्हाला अंकगणित हा घटक विचारलेला आहे, कोणता अंकगणित. आता लक्षात घ्या अंकगणित आहे, त्यानंतर काय आहे बुद्धिमापन चाचणी, अंकगणित, बुद्धिमापन चाचणी, ठीक आहे. त्यानंतर मराठी व्याकरण, आलं लक्षात. आणि त्याच्यानंतर आहे तुमचा जीके जीएस चा भाग, ठीक आहे ना, जीके आणि जीएस चा भाग. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, अंकगणित आणि बुद्धिमापनाला खूप मोठा भर आहे, कारण अंकगणित 25 मार्कला आणि बुद्धिमापन 25 मार्कला, अशा प्रकारे हा सगळा कार्यक्रम म्हणजे 25 25 प्रश्न 25 25 मार्क हे तुम्ही लक्षात ठेवायचे. मराठी या ठिकाणी 25, आलं लक्षात, जीके जीएस 25 हे लक्षात ठेवायचे. आणि असं सगळं मिळून तुम्हाला 100 प्रश्न विचारले जाणार आहेत, 100 मार्क्सला असणार आहे. परीक्षेचा कालावधी जो आहे म्हणजे किती वेळासाठी हा पेपर असणार आहे, तर 90 मिनिटं. किती मिनिटं असेल रे? म्हणजे 1.5 तासाचा पेपर या ठिकाणी तुमचा असणार आहे. 90 मिनिटाचा पेपर तुमचा होणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवायचे. ज्याच्यामध्ये 25 तुम्हाला म्हणजे बघा 100 प्रश्न 90 मिनिटात टॅकल करायचे. त्याच्यामुळे तुम्हाला इथं पेपर सराव किंवा प्रश्न सोडवण्याचा सराव खूप चांगला असला पाहिजे. आणि म्हणून दररोज संध्याकाळी रात्री 9 वाजता दररोज आपण या चॅनलवर दररोज आपण MCQ प्रश्नांचा सराव घेतोय. रॅपिड फायर नावाची जी आपली सिरीज आहे त्या सिरीज मध्ये तुम्हाला हा सराव करता येणार आहे. त्यामुळे ह्या सिरीजला सगळ्यांनी नक्की जॉईन करायचं. आलं लक्षात? ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पुढची स्टेप असते म्हणजे तुमच्या आपण त्याला म्हणूया की कागदपत्र आणि मेडिकल. तर पूर्वी मेडिकलचं बघून घेऊ. पूर्ण हा पण प्रश्न असतो की सर मेडिकलमध्ये काय काय तपासतात. लक्षात घ्या, डोळे तपासणे, लांब आणि जवळचं अंतर या ठिकाणी असतं, चष्मा वगैरे असेल तर चालतं, एवढं काही काळजी करायची गरज नाही. तर बघा रंग आंधळेपणा, कलर ब्लाइंडनेस जो असतो तो तपासला जातो. त्यानंतर तुमचा बीपी तपासला जातो, रक्तदाब, आणि त्यानंतर तुमचे कान तपासले जातात. आलं लक्षात? म्हणजे दोन्ही कानांची ऐकण्याची क्षमता तुमची, आलं लक्षात, एक साधारण असली पाहिजे, साधारण लेवलला ही तपासणी होत असते, हे लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर लक्षात घ्या तुमच्या वयोमर्यादा काय आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, कोणकोणत्या वयोमर्यादा या ठिकाणी आहे लक्षात घ्या. 10 + 2 ही जर का तुमची आपण त्याला म्हणूया की शैक्षणिक पात्रता सांगितली असेल तरी तर तुमचं कमीत कमी वय 18 वर्ष असणं हे साहजिकच येणार आहे. आलं लक्षात ना? त्याच्यामुळे कसली गडबड करू नका. किमान वय तुमचं 18 असणं गरजेचं आहे. किमान वय किती असणं गरजेचं आहे? 18 असणं गरजेचं सगळ्या कॅटेगरीचं. आता कमाल वयोमर्यादा म्हणजे किती एज लिमिट आहे लक्षात ठेवायचं. खुल्या प्रवर्गातील कॅन्डिडेटला या ठिकाणी तुम्हाला कमाल वयोमर्यादा 28 असणार आहे. वयोमर्यादेच्या वाढीबाबत उद्या आपला रिझल्ट लागू शकणार आहे. उद्या मी तुम्हाला कन्फर्म सांगू शकतो की वयोमर्यादेचे पुढचे चार्ट काय आहेत, पण तुर्तास तरी हे लक्षात ठेवा की खुल्या कॅटेगरीचा किंवा ओपन वाला असेल तर 28, त्यानंतर मागास प्रवर्ग असेल याच्यामध्ये बघा अनुसूचित जाती अनुसूचित जमाती म्हणजे SC ST असेल, त्यानंतर VJNT असेल, येत्या लक्षात ना, हे सगळे उमेदवार EWS असेल, आलं लक्षात ना, त्यानंतर EBC असेल, ठीक आहे ना, OBC असेल, हे सगळे लोक जे आहेत 33 वर्ष या ठिकाणी सांगितलेलं आहे. किती सांगितलेलं आहे? 33 वर्ष. बघा प्रकल्पग्रस्त उमेदवार 18 वर्ष, प्रकल्पग्रस्त या ठिकाणी काय कमाल वयोमर्यादा किती आहे? 45 वर्ष, प्रकल्पग्रस्तला 45 वर्ष, त्यानंतर भूकंपग्रस्त 45 वर्ष, माजी सैनिक उमेदवार, आलं लक्षात ना, बघा माजी सैनिक उमेदवार त्याच्या कालावधी सेवा कालावधी प्लस 3 वर्ष असा त्याचा कालावधी असणार आहे, लक्षात ठेवायचे. अनाथ जर असेल तर 28 वर्ष या ठिकाणी लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा पदवीधर, त्यानंतर बघा अंशकालीन उमेदवार तर या ठिकाणी 55 वर्ष या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता बघा इतर उमेदवारांच्या बाबतीत जसं की समजा महिला उमेदवार असेल, आता बघा मागास प्रवर्ग असेल महिला उमेदवारासंदर्भात तर या ठिकाणी लक्षात ठेवायचंय की ओपन असेल तर 28, कॅटेगरीमध्ये असेल महिला तर 33 वर्ष वय. त्यानंतर खेळाडू असेल तर लक्षात ठेवायचंय खेळाडू या ठिकाणी 5 वर्ष काय आहे एक्सटेन्शन आहे. ओपन कॅटेगरीतील खेळाडू आहे, ओपन कॅटेगरीतील खेळाडू आहे तर किती आहे 28 + 5, आलं लक्षात ना. आणि जर समजा कॅटेगरीमधली खेळाडू आहे तर 33 + 5, हे लक्षात, म्हणजे 5 वर्ष खेळाडूंना एक्सटेन्शन आहे. आता हे जे पद असणार आहे इथं तुम्ही स्टेट लेवलला विनर पाहिजे हे लक्षात ठेवायचं. स्टेट लेवलला विनर असला तर तुम्हाला तुमचं खेळाडूचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा पोलीस पाल्य, पोलीस पाल्य या ठिकाणी सेम आहे 28 आणि 33, म्हणजे ओपन असेल तर 28 आणि कॅटेगरी असेल तर 33. त्यानंतर बघा गृहरक्षक या ठिकाणी लक्षात घ्यायचं सेम आहे. त्यानंतर माजी सैनिकावर अवलंबून असलेले जे काही पाल्य आहे समजा तर त्या ठिकाणी त्यांना 3 वर्षाचं एक्सटेन्शन जे आहे ते मिळालेलं आहे. वयोमर्यादे संदर्भात उद्या काही अपडेशन येतील त्या मी तुम्हाला घेऊन देईलच, काळजी करू नका. ओके, सगळ्यात महत्वाचा मुद्दा पोलीस भरतीसाठी लागणारी महत्वाची कागदपत्र. या ठिकाणी ही कागदपत्र तुमच्याकडे आता असणं गरजेचं आहे. फॉर्म भरत असताना ही कागदपत्र तुम्ही नक्की बाळगा, जर नसतील तर लवकरात लवकर काढून द्या. ठीक आहे, कोणती कोणती कागदपत्र लागतील ते बघा. बघा कागदपत्र, यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की इयत्ता 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमचं असलं पाहिजे तुमच्याकडे. ठीक आहे ना, 10वीचं सर्टिफिकेट आलं लक्षात, सोबत तुमचं 12वीचं सर्टिफिकेट, 10वी 12वी सर्टिफिकेट असलं पाहिजे. आलं लक्षात, 10वी 12वी झाली नसेल तर 12वी समकक्ष जे आहे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ठीक आहे ना, 2 वर्षाचं जे काही समकक्ष आहे ती अर्हता असणं गरजेचं आहे. उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास त्याचं मार्क मेमो किंवा त्याचं सर्टिफिकेट असेल तर अतिउत्तम. म्हणजे तुम्ही जे काही सांगताय की बाबा मी 12वी आहे, मी पदवी आहे, तर मग पदवी सुद्धा तुम्हाला अटॅच करावं लागणार. शाळा सोडल्याचा दाखला, बोनाफाईड प्रमाणपत्र म्हणजे या ठिकाणी तुम्हाला असलं पाहिजे. जन्माचा दाखला म्हणून तुमचा या ठिकाणी विचार केला जातो. ड्रायव्हिंग लायसन्स ठीक आहे असेल तर उत्तम, किंवा आधार कार्ड असेल तर अतिउत्तम, आधार कार्ड असेल तरी चालेल. आणि जर समजा तुम्ही जर का या ठिकाणी वाहन चालकसाठी जर फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे देखील लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा वय व अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी असणं गरजेचं आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट, वय व अधिवास प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी पाहिजे बघा. आलं लक्षात ना. आता या ठिकाणी बघा डोमिसाईल तुमचं असणं गरजेचं आहे. रहिवासी प्रमाणपत्र तुम्ही काहीतरी काढलं असेल ते चालतं, अपडेट करायची काही गरज नसते, हे लक्षात ठेवा. परत कोण मला फोन करून विचारतं ते अपडेट करायचं का, अपडेटची गरज नसते. अपडेट तुम्हाला नॉन क्रिमिनलला करायचं असतं फक्त, हे लक्षात ठेवा. तुमचं EWS असेल, नॉन क्रिमिनल असेल त्याला अपडेट करायचं असतं. ठीक आहे. आता बघा जातीचं प्रमाणपत्र या ठिकाणी कॅटेगरी सर्टिफिकेट जे आहे तुमच्याकडे असलं पाहिजे. तुम्ही SC आहात, ST आहात, तुम्ही ज्या कॅटेगरीतून लाभ घेणार आहात त्या कॅटेगरीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र हे तुम्हाला मात्र अपडेट पाहिजे असतं. तुमच्या नॉन क्रिमिनलला खाली ना लिहिलं असतं अपडेट अप टू लिहिलं असतं, तर ते साल आणि तारीख बघा तोपर्यंत, म्हणजे आता जो आपण फॉर्म भरतोय आलं लक्षात ना? तो फॉर्म भरण्याच्या तारखेत ते अपडेट आहे का हे असणं गरजेचं आहे. ठीक आहे ना? तर हे नक्की बघा. आर्थिकदृष्ट्या म्हणजे EWS certificate सुद्धा तुम्हाला अपडेट असणं गरजेचं आहे. जे लोक EWS चा लाभ घेत आहेत त्यांना EWS update असणं गरजेचं आहे. खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांसाठी 30% आरक्षणाच्या सवलतीसाठी तुम्हाला नॉन क्रिमिलेयरची गरज असते, त्यामुळे तुम्ही सुद्धा ते नॉन क्रिमिलेयर तुम्ही बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त असल्यास त्या अनुषंगाने जिल्हा पुनर्वसन अधिकाऱ्यांकडून मिळालेले जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं मित्रांनो आवश्यक आहे. सोबत तुम्ही जर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळलेली जर खेळाडू प्रमाणपत्र असेल, म्हणजे तुम्ही जर खेळाडू म्हणून जर का फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुम्हाला स्टेट लेवलचं विनिंग असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे तो जो तुमचा तुमच्या सर्टिफिकेट जे आहे ते या ठिकाणी तुमचं व्हेरीफाय होणं गरजेचं आहे. त्यानंतर होमगार्ड प्रमाणपत्र, या ठिकाणी त्या प्रमाणपत्रावर मेन्शन असणं गरजेचं आहे की तुमचं कामाचा अनुभव जो आहे तो 1095 दिवसाचा कमीत कमी आहे, तुमचं मेन्शन असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, अंशकालीन पदवीधर प्रमाणपत्र, त्यानंतर पोलीस पाल्य प्रमाणपत्र आहे. तुम्ही ज्या कॅटेगरीचा लाभ घेताय त्या कॅटेगरीचं प्रमाणपत्र या ठिकाणी असणं गरजेचं आहे. माजी सैनिक उमेदवार असाल तर या ठिकाणी तुम्हाला डिस्चार्ज कार्ड, आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र जे आहे हे तुम्हाला दाखवावे लागणार आहे. अनाथ आरक्षणाची निवड केली असल्यास त्या ठिकाणी अनाथ प्रमाणपत्र पाहिजे. संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्याचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र तुम्हाला असणं गरजेचं आहे. जात वैधता झालेली असल्यास त्या ठिकाणी तुमचं प्रमाणपत्र असेल तर अतिउत्तम, जर तुमचं कास्ट व्हॅलिडिटी असेल तर उत्तम, नसेल तर काही काळजी करू नका. आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा मतदार कार्ड तिघापैकी कोणतंही एक आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला पाहिजे असणं गरजेचं आहे. ओके, नजीकच्या कालावधीमध्ये जे काही पासपोर्ट टाईप फोटो आहे ते देखील तुम्ही जवळ बाळगा, हा लक्षात ठेवतो लागणारच आहे तुम्हाला, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर बघा, नावात बदल झाला असल्यास त्याबाबत शासकीय राजपत्र, तुमचं जर का नाव बदल झाला असेल तर त्या संदर्भातलं प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि जे डॉक्युमेंट तुम्ही फॉर्म भरताना देताय ते डॉक्युमेंट तुम्हाला शेवटपर्यंत वापरायचे आहेत, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे बरं का. आलं लक्षात? आता या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे हा, या ठिकाणी बघा, पोलीस भरतीची ही जी बॅच आहे ही बॅच तुम्हाला या ठिकाणी मात्र 499 मध्ये आज, उद्या, परवा ह्या 3-4 दिवसात ज्यावेळेस जर तुम्ही ऍडमिशन घेतले तर ही बॅच तुम्हाला मात्र 499 मध्ये उपलब्ध होणार आहे, हे लक्षात घ्यायचंय. या बॅचमध्ये सगळे विषय तुम्हाला शिकवले जाणार आहेत. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाची बॅच असणार आहे, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येतं लक्षात सगळ्यांना? ओके, सो नक्की ह्या बॅचला सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. ही बॅच तुम्हाला अत्यंत फायदेशीर बॅच असणार आहे. ठीक आहे, येतं लक्षात? मित्रांनो, बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना जिल्हा निहाय माहिती हवी असते. ठीक आहे, कारण तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरताय त्या जिल्ह्याची तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर जिल्हानिहाय माहिती असलेलं एक बॅच जे आहे ही बॅच मात्र 49 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ओके, यामध्ये दररोज एक लेक्चर तुमचं या ठिकाणी असणार आहे. ठीक आहे, एका एका जिल्ह्यावर एक एक लेक्चर असणार आहे. अशा प्रकारे 36 लेक्चर तुमचे या ठिकाणी घेतले जाणार आहेत. जिल्हानिहाय माहिती या ठिकाणी असणार आहे. ही बॅच तुम्हाला मात्र किती रुपयात मिळणार आहे? 49 रुपयात मिळणार आहे. तुम्ही कधीही जाऊन ती बॅच परचेस करू शकता. हे लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे, त्यामुळे काही काळजी करू नका. लाईव्ह यासाठी ठेवतोय कारण तुम्हाला लेक्चर बघताना किंवा त्या कंटेंटमध्ये अजून काही तुम्हाला विचारावं वाटलं तर तुम्हाला लाईव्ह ते विचारता आलं पाहिजे. शक्यतो आपल्या सगळ्या बॅचेस लाईव्ह प्लस रेकॉर्ड असतात, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं. मित्रांनो, पोलीस भरतीचा अभ्यास कसा करावा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे बघा, की पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येणार आहेत, तुमचा अभ्यासाचं नियोजन काय असलं पाहिजे, मराठीमध्ये कोणते घटक आहेत, जीके जीएस मध्ये कोणकोणते घटक आहेत, मॅथ रिजनिंग मध्ये कोणकोणते घटक आहेत, येतं लक्षात ना? ह्या सगळ्या घटकांचा उहापोह नक्कीच करूया. तुमचा अभ्यासाचा प्लॅनिंग कसा असला पाहिजे हे सुद्धा नक्की करूया. तुमचा दिनक्रम कसा असला पाहिजे हे सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे. आणि सोबतच तुम्ही फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरला पाहिजे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी आपल्या या सेशनला जे आहे ते नक्की येणाऱ्या पुढच्या सेशनला नक्की हजर राहायचं आहे. येते लक्षात? ठीक आहे. चलो, सो आज आपण या ठिकाणी थांबूया. हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचे अजून काही डाऊट्स असतील किंवा अजून काही सजेशन्स असतील हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचे आहे. सेशन आवडलं असेल तर सगळ्यांनी नक्की सेशनला लाईक करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सेशन तुम्ही शेअर करणं गरजेचं आहे. ओके, येते लक्षात? ठीक आहे. आणि सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संध्याकाळी आपण भेटूया 9 वाजता, ज्या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने आतापर्यंत आलेले प्रश्न किंवा पुढे येणारे जे काही संभाव्य प्रश्न आहेत त्यांचा उहापोह किंवा त्यांची चर्चा आपण घेणार आहोत. येते लक्षात? ठीक आहे. सो आतापर्यंत आपण इथेच थांबूया. ठीक आहे, चलो थांबायचं इथे. Yes, thank you very much.